जय महाराष्ट्र मंडळी. पुणे हे नाव समोर आलं की खूप काही डोळ्यासमोर येतं. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पुण्याला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तसंच पुण्यातील सुंदर मंदिरं, ऐतिहासिक स्थळे बघण्यासाठी लोकांची नेहमी गर्दी असते. त्यातलंच एक सुंदर ठिकाण म्हणजे पुण्यातील आंबेगाव नरे या भागात असलेलं श्री स्वामीनारायण मंदिर. हे मंदिर स्वारगेट पासून दहा किलोमीटर तर पुणे स्टेशन पासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि कात्रज पासून हे मंदिर फक्त चार किलोमीटरच्या अंतरावर असून बसने सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता किंवा स्वतःच्या गाडीने, नाहीतर रिक्षाचा ऑप्शन सुद्धा आहे. तर स्वामीनारायण मंदिर तब्बल सत्तावीस एकरात असून असं म्हटलं जातं की या मंदिराच्या बांधकामात कोणत्याही प्रकारचं स्टील किंवा सिमेंटचा वापर केला नसून हे मंदिर राजस्थानी दगडांचा वापर करून बनवलं आहे. आणि म्हणजे इथलं कोरीव काम बघून ना विश्वासच बसत नाही की हे काम दगडांमध्ये केलं, इतकं सुंदर आहे राव हे. हे मंदिर दिसायला जरी एक मजल्याचं दिसत असलं ना तरी या मंदिराला दोन मजले आहेत. वरती स्वामीनारायणांचं मंदिर असून खाली सगळे संत आहेत. आणि हो, तुम्हाला जर या मंदिराचं छान शांततेत दर्शन घ्यायचं असेल तर मंडे टू फ्रायडेला या, because Saturday संडेला खूप जास्त गर्दी असते. तसेच दर्शनासाठी इथे वेळ सुद्धा आहे. सकाळी आठ ते बारा आणि संध्याकाळी चार ते आठ पर्यंत हे मंदिर उघडं असतं. दुपारी बारा ते चारच्या दरम्यान मंदिर बंद असतं. आता मंदिरात ना वरती जाताना फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी काहीच अलाउड नाहीये. सो मोबाईल बाजूला ठेवा आणि निवांत दर्शन घ्या. फोटो व्हिडिओ अलाउड नसले तरी तुम्ही मोबाईल नेऊ शकता तुमच्यासोबत, फक्त एवढंच की फोटोज व्हिडिओज काढू नका. तसे त्यांनी बोर्ड्स लावलेत आणि एक ना काका असतात ते तिथे आतमध्ये उभे पण असतात सांगायला की फोटोज व्हिडिओज अलाउड नाहीये. मग ते इतकं सांगतायत, मग त्यांचं ऐकायला हवं ना आपण पण यार. तर मोबाईल व्हिडिओज सगळं बाजूला ठेवून निवांत आत जाऊन दर्शन घ्या. इथेच आता मोबाईल बंद होतात आपले. आणि इतकं मोठं मंदिर फिरून जर तुम्हाला भूक लागली असेल तर डोंट वरी, बाहेरच एक मोठं कॅन्टीन आहे, तिथे तुम्ही तुमचं फूड एन्जॉय करू शकता. बरेचसे ऑप्शन आहेत तिथे. आणि हो मंडळी, आता मी तुम्हाला एक गोष्ट सजेस्ट करेन, ती म्हणजे तुम्हाला इथे यायचं असेल तर संध्याकाळी या, कारण संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी मंदिराची सुंदरता अजूनच वाढते. सूर्य मावळतानाचं दृश्य इथे तुम्ही प्रॉपर बघू शकता. असं तर खालून मंदिर सुंदर दिसतंच, पण मंदिराच्या वरतून जेव्हा आपण हे बघतो ना तर खालचं दृश्य इतकं छान दिसतं ना मंडळी. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला थोडंसं. ह्या मंदिराच्या कोरीव कामाचं जितकं कौतुक करावं ना तितकं कमी पडेल मंडळी. बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर कोरीव काम केलं ना, असं वाटतं आपण प्रत्यक्षात बघतोय त्यांना. आणि रिसेंटली यांनी लहान मुलांच्या खेळण्याची पण उत्तम सोय केली आहे. इथे बरेचसे ऑप्शन आहेत, जसं की car ride, trampoline, boating, bull ride आणि बरंच काही. लहान तुमची लहान मुलं असतील तर छान एन्जॉय करू शकता, त्यांची काळजी करण्याची गरज नाही. हे बघा, इथे माझा चिमुकला रियानला ना कार राईड करायची होती. त्याला असं ना कार राईड करायला खूप जास्त आवडतं. तर आम्ही एटी रुपीज पेड केले आणि तो मस्त खेळला, अगदी इथे फुल एन्जॉय केलं. उतरायला काही रेडीच नव्हता तो. तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत पण इथे एन्जॉय करू शकता, छान ऑप्शन आहे आणि त्यातल्या त्यात दर्शनसुद्धा होतं. हे स्वामीनारायण मंदिर तर भव्य आहेच, पण तसेच पार्किंगसाठी पण इथे भला मोठा एरिया आहे. सो पार्किंगची चिंता तर सोडूनच द्या तुम्ही. तर गाईज, या धकाधकीच्या जीवनातून काही क्षणांची शांतता हवी असेल तर या स्वामीनारायण मंदिराला नक्की व्हिजिट करा, खूप छान वाटतं इथे येऊन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye guys, thanks for watching.